माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार भाग तिसरा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. मागच्या भागावरनं पुढे सुरू. गीतेत म्हटले आहे की क्षत्रज्ञ चापि मां विद्वी सर्व क्षेत्रेषु भारत. नैमिषारण्यात अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींचे ब्रह्मसूत्र झाले. किती? अठ्ठ्याऐंशी हजार. त्या ब्रह्मसूत्रात एकदा सूत ऋषी आले. शौनकांनी त्यांना प्रश्न विचारला, जीवाचे कल्याण कशाने होऊ शकते? पुढे ते म्हणाले, आम्हाला कल्याणाचा सुलभ सरळ मार्ग दाखवा, मनुष्याच्या कल्याणाचा उपाय दाखवा. कलियुगातील शक्तिहीन मनुष्यही ज्याचा उपयोग करू शकेल असे एखादे साधन दाखवा. या कलियुगातील माणसे मंदबुद्धी मंदशक्ती होय, म्हणून ते कठीण मार्ग आचरू शकणार नाहीत. कलियुगातील माणसे भोगी असल्यामुळे त्यांना मंदबुद्धी म्हटले आहे. कलियुगातील माणसे अशी भोगी आहेत की ती एका आसनावर बसून आठ तास ध्यान करू शकत नाहीत. ती स्वतःला चतुर समजतात, पण व्यास मात्र असे मानण्यास तयार नाहीत. सांसारिक विषयाच्या मागे धावणाऱ्यांना प्रवीण कसे म्हणता येईल हो? प्रवीण कसे मानता येईल? शास्त्र काय सांगते? शंभर कामे सोडून भोजन करा. काय? शंभर कामं सोडून भोजन करा, म्हणजेच वेळेवर भोजन करा. हजार कामे सोडून स्नान करा. सकाळी किती गर्दी असली तरी सकाळची स्नानाला जे महत्त्व वेळेला ते महत्त्व आपण द्यायला हवं. लाखो कामे सोडून दान करा आणि कोटी कामे सोडून प्रभूचे नामस्मरण घ्या. प्रभूचे नामस्मरण घेताना, ध्यान करताना, सेवा करताना सकाळचं वेळ खूप चांगली असते, मुहूर्त चांगले असतात, म्हणून सकाळी सकाळी प्रभूचे नाम घ्यायला हवे. शतम व्याय भोक्तव्यम सहस्रम स्नानमाचरेत लक्षम व्याय दांतव्यम कोटीम त्यक्त्वा हरिभजेत. घरची सर्व कामे आटपून माळ जपू नका, तर प्रभूचे नामस्मरण केल्यानंतर घरची सर्व कामं करा. आपण उलट करतो, आपण घरातली सर्व कामं आटोपली, शांततेत देवाचं नामस्मरण करू असं म्हणतोय, पण तसं करू नका. आधी देवाचे नाम, नंतर घरातील काम. कोटी कामे सोडून भगवंताचे स्मरण करा. कलियुगातील माणसे जे काम करायला पाहिजे ते करीत नाही व जे करायला नको ते करता, म्हणून व्यास त्यांना मंदबुद्धी म्हणतात.
शौनक सुतांना म्हणाले, समुद्र पार करणाऱ्याला ज्याप्रमाणे कर्णधाराचा आश्रय घ्यावा लागतो तसे आपण आम्हाला मिळाला आहात. आपण आमचे नावाडी आहात. आता आपण असे रीतीने कथा सांगा की जेणेकरून आमची हृदय द्रवतील. प्रभू कृपेने आपण आम्हाला मिळालेले आहात. परमा परम आत्मप्राप्तीच्या आतुरतेमुळेच संतांच्या भेटी होत नाहीत. जीव जेव्हा परमात्मा प्राप्तीसाठी आतुर होतो तेव्हाच प्रभू भक्तीने प्रभू कृपेने सद्गुरूंची भेट होते. स्वाद केवळ भोजनात नाही, भुकेमुळे स्वाद निर्माण होत असतो. माणसाला परम आत्मप्राप्तीची भूक जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत संतांची भेट होऊ शकत नाही. त्यांची भेट होऊनही सद्भाव जागवत नाही. याचे एकच कारण आहे की माणसाला देवाच्या प्राप्तीची इच्छाच उत्पन्न झालेली नसेल. वक्तव्याचा अधिकार सिद्ध झाला पाहिजे, तसेच श्रोत्यांचे अधिकार सिद्ध झाले पाहिजेत. वक्ता श्रोता दोघेही अधिकारी असावे लागतात. श्रवणाचे तीन प्रधान अंगे आहेत. किती? श्रवणाचे तीन प्रधान अंग कोणकोणती? श्रद्धा, जिज्ञासा, निर्मत्सरता. श्रद्धा म्हणजे काय? श्रोत्यांनी मन एकाग्र करून श्रद्धेने कथा ऐकावी. दोन, जिज्ञासा. श्रोता जिज्ञासू असावा. जिज्ञासा नसेल तर मन एकाग्र होणार नाही आणि श्रवणाचा काही परिणाम होणार नाही. काही ऐकण्याची इच्छा नसेल तर कथा ऐकल्याने काही विशेष लाभ होणार नाही. तीन, निर्मत्सरता. श्रोत्याच्या मनात कोणाही जीवाचा मत्सर नसावा. कथेसाठी दीन नम्र होऊन आले पाहिजे. भगवंताच्या भेटीची तीव्र इच्छा, आतुरतेची भावना मनात ठेवून जर पुराण श्रवण कराल तर भगवंताचे दर्शन होईल. प्रथम स्कंदात शिष्याचा अधिकार सांगितला. एक महात्मा रावणाची कथा सांगत होते. ऐका आता, कथा संपल्यानंतर पुन्हा एका श्रोत्याने महात्म्यांना विचारले की मी कथा तर ऐकली आहे, पण माझ्या लक्षात आले नाही की राम राक्षस होते की रावण राक्षस होता. तेव्हा महात्म्याने उत्तर दिले की राम राक्षस नव्हता, रावण राक्षस नव्हता. राक्षस तर मी आहे की जो तुला काही समजवू शकला नाही. परमात्म्याची कथा वारंवार ऐकाल तर प्रभूविषयी तुमचा प्रेमभाव जागेल. प्रथम भक्ती श्रवण भक्ती होय. रुक्मिणीने आपल्या पत्रात लिहिले होते की तुमची कथा ऐकूनच तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा मला झाली.
श्रुत्वा हा शब्द तेथे आहे. भगवंताचे गुण ऐकूनच त्यांच्याविषयी श्रद्धा प्रेमभाव उत्पन्न होतो. श्रद्धा व वक्ता दोघेही विनयी असायला पाहिजेत. सूत मुनी श्रोत्यांना धन्यवाद देतात. ते म्हणतात, कथा ऐकून ते करायला हवे ते तुम्ही करीत नाहीत, करीत असता. तुम्ही शांततेने श्रवण करता, त्यामुळे माझे मनही कथा सांगण्यात स्थिर होते. तुम्ही ज्ञानी आहात, प्रभू प्रेमाने वेडे झालात, परंतु माझे कल्याण करण्यासाठी तुम्ही मला प्रश्न विचारता आहात. कथा सांगून मी आपली पवित्र वाणी करेन. ममत्वेतां वाणी गुणकथन पुण्येन भगवता पुन्हा मी प्रीत्यर्थस्मिन पुरमथन बुद्धिर्व्यवस्थिताः. शिवमहिमा स्तोत्रात पुष्पदंताने म्हटले आहे की शिवतत्वाचे वर्णन तसे तर कुणीच करू शकत नाही. मी तर माझी वाणी पवित्र करण्यासाठी शिवमहिमा गात आहे. आपण सुद्धा अभिवाचन करत आहोत, ते कोणासाठी नाही की तुम्ही श्रवण करावं किंवा कोड कौतुक करावं त्यासाठी नाही, तर मला अभिवाचन करायचे आहे आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा मला ध्यास लागला, म्हणून मी ऑडिओद्वारे व्हिडिओद्वारे अभिवाचन करते आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. तुम्ही ऐका अगर नका ऐकू. प्रारंभी सूत शुकाचार्याला वंदन करतात, नंतर भगवान नारायणाला वंदन करतात. नारायणम नमस्कृत्यम. भारताचे प्रधान देव नारायण होत. श्रीकृष्ण गोलोकात गेले तर अवतारांची समाप्ती झाली, पण नारायणाची मात्र समाप्ती झाली नाही व होणार नाही. भारताच्या कल्याणासाठी आजही तो तपश्चर्या करीत आहे. श्रीमद आद्य शंकराचार्यांना नरनारायणाचे दर्शन झाले तेव्हा ते म्हणाले, मी महान योगी आहे, म्हणूनच आपले दर्शन झाले, परंतु कलियुगातील योगी जनांनाही आपले दर्शन होईल अशी कृपा करा. त्यावेळी भगवंताने आचार्यांना आज्ञा केली की तू बद्रीनारायणाच्या नारद कुंडात स्नान कर, त्या कुंडात जी माझी मूर्ती तुला मिळेल तिची स्थापना कर. बद्रीनारायणाची स्थापना शंकराचार्यांनी केली. शंकराचार्यांचा प्रथम ग्रंथ आहे विष्णू सहस्रनामावरील टीका. तुम्ही आम्ही बद्रीनारायणाला जाऊन आलो ना, आलं का डोळ्यासमोर दृश्य? आलंच असेल. सुत सरस्वती व्यास यांना वंदन करून कथेला प्रारंभ करतात. स वै पुंसां परो धर्मो यातो भक्तिरधोक्षजे हैतुक्य प्रतिहतायात्मा स प्रति सती दिती.
ज्या धर्माने मनुष्याच्या मनात श्रीकृष्णाविषयी भक्ती उत्पन्न होते तो धर्म श्रेष्ठ होय. भक्ती अशी असावी की जिच्यात कोणतीही वासना नसावी. निष्काम निरंतर भक्तीने हृदय आनंदरूप परमात्म्याची प्राप्ती करून घेऊन कृतकृत्य होत असते. सुत म्हणतात, जीवात्मा अंश आहे, परमात्मा अंशी आहे. अंशीपासून अंश अलग झाला म्हणून तो दुःखी आहे. अंशी म्हणजेच परमात्म्यात ऐक्य पावल्यानंतरच जीव कृतार्थ होतो. परमात्मा म्हणतो, ममे वासो जीवलोके, तू माझा अंश आहेस, तू माझ्यात लीन होऊन कृतार्थ होशील. जर नारायणाचा अंश आहे, अंश म्हणजे नर, अंशीमध्ये नारायणमध्ये तू जोपर्यंत मिळून जात नाही तोपर्यंत त्याला शांती मिळत नाही. मी माझे असे ध्येय निश्चित केले आहे की आपल्या परमात्म्याचा आश्रय घेऊन त्याच्याशी एकरूप व्हावे, आपल्या ईश्वराशी कोणत्याही प्रकारे ऐक्य साधावे. ज्ञानी ज्ञानाने जीवशिवाचे ऐक्य सिद्ध करतात. वैष्णव प्रेमलक्षणाभक्तीने अद्वैत सिद्ध करतात. प्रेमाची परिपूर्णता अद्वैत्यातच आहे. भक्त भगवान शेवटी एकरूपच होतात. गोपी कृष्ण एकरूप होऊन गेले होते. जीव व ईश्वर परस्परापासून कसे वेगळे झाले याची चर्चा करण्याची जरुरी नाही. ईश्वरापासून जीव वेगळा झाला हे सत्य. हा वियोग केव्हा कसा का झाला या वादविवादात कालाचा अपव्यय करण्याची आवश्यकता नाही आणि असे केल्याने कोणता लाभही होणार नाही. धोत्रावरचा डाग केव्हा कसा पडला या चर्चेने तो डाग निघणार नाही. तो डाग धुतल्यावरच धोतर स्वच्छ होईल. याप्रमाणे ईश्वराची ऐक्य साधण्याचा प्रयत्न करावा, तेच इष्ट होईल. जीव जेव्हा निर्भय बनतो तेव्हाच तो भाग्यशाली होत असतो. ज्याच्या शिरावर काळाचे भय आहे तो निर्भय कसा होईल? भाग्यशाली तर तो आहे ज्याला मृत्यूचे भय नाही. ध्रुव, पांडव, वज्रजन हे धन्य होत, कारण की ज्याच्या अधीन काळ होता. ईश्वराचा मानवाला हा प्रश्न आहे. उत्तराची अपेक्षा आहे की त्याने मन बुद्धीचा काय उपयोग केला. जीवाला मृत्यूच्या दिवशी म्हणजेच पापपुण्याचा हिशोब देण्याचे दिवशी भय वाटत असते. ज्याचे जीवन स्वच्छ आहे त्याचा हिशोब स्वच्छ असतो. ज्या दिवशी इन्कम टॅक्सचा अधिकारी एखाद्या गृहस्थाला दोन लाखाचा हिशोब मागतो तेव्हा तो गृहस्थ भयभीत होतो. तसेच ईश्वर जर जीवनाचा हिशोब मागेल तर काय दगा होईल हो, काय दशा होईल? काय या मुद्द्यावर कधीही आपण विचार केला आहे काय? केलेल्या पापाची आठवण अंतकाळी जेव्हा येत असते तेव्हा जीव भयभीत होत असतो. जोपर्यंत मृत्यूचे भय तोपर्यंत जीवाला शांती मिळणार नाही. भगवंत जेव्हा जीवाला आपलासा करून टाकतो तेव्हा भगवंताचा सेवक काळ या जीवाचे काही वाईट करू शकत नाही.
उपनिषदात म्हटले आहे, जीव आणि ईश्वर जवळ सोबतच बसले आहेत, तरी जीव ईश्वरांना ओळखत नाही. जीव जर अंतर्मुख होईल तो अंतर्यामी असलेल्या ईश्वराला ओळखू शकेल. एका व्यक्तीला कळले की <clears throat> एका व्यक्तीला कळले की ऐकूया आपण गोष्ट, काय अर्थ निघतोय. एका साधूचा एक परिस आहे. काय परिस? पारसमणी मिळविण्याच्या हेतूने तो गृहस्थ त्या साधूची सेवा करू लागला. साधू म्हणाला, मी गंगेवर स्नानाला जात आहे, परत आल्यावर मी तुला पारसमणी देईन. असे म्हणून साधू निघून गेला. आता त्या व्यक्तीच्या मनात त्या पारसमण्याबद्दलची उत्कंठा वाढली. त्याने ते साधूच्या अनुपस्थित सर्व झोपडी धुंडाळली हो, पण त्याच्या हाती पारसमणी लागला नाही. साधू परत आला. साधूला कल्पना आली. त्या गृहस्थाला म्हणाला, काय इतकाही धीर तुला नाही? परीस तर मी त्या डबीत ठेवलाय. असं म्हणून त्याने एक डबी खाली काढली. ती डबी तर लोखंडाची होती. त्या गृहस्थाला वाटले की हा असा कसा पारसमणी आहे की ज्या डबीत तो आहे, ही डबी तर लोखंडाची आहे, मग ती सोन्याची का झाली नाही? काय हा मणी खरोखरच असली आहे की साधू थट्टा करीत आहे? त्याने साधूला विचारले, महाराज ही डबी लोखंडाची, मग सोन्याची का झाली नाही? ती लोखंडाची का राहिली? त्या साधू म्हणाल की तो मणी कपड्यात गुंडाळून ठेवला आहे, आवरणामुळे तो त्या डब्याला सोन्याची बनवू शकला नाही. त्याचप्रमाणे ऐका बरं, जीव ईश्वर हृदयात एकाच ठिकाणी राहतात. काय? जीव आणि ईश्वर एका ठिकाणी राहतात, पण दोघांमध्ये वासनाचा आडवा पडदा आहे. म्हणजेच दोघांमध्ये एक कपड्याचा पडदा आहे. कापड म्हणजे आपलं कापड नाही बरं का. म्हणून दोघांचे ऐक्य होत नाही. म्हणजे जीव ईश्वराला ओळखत नाही आणि जीवाचे ईश्वराचे ऐक्य होत नाही. जीवात्मा डबी आहे, डबी. <clears throat> ईश्वर पारसमणी आहे. दोघांच्या मध्ये असलेल्या मायेचा पडदा दूर सारायचा आहे. अममता रूपी झाल दूर सारणे महत्वाचे आहे, आवश्यक आहे. साधना करूनही जर सिद्धी प्राप्त झाली नाही तर साधनेबाबत साधकाच्या मनात उपेक्षा उत्पन्न होते. जीव साधक आहे, सेवा स्मरण साधन आहे. श्रीकृष्ण साध्य आहे. भगवान विष्णूची भक्ती करणे पुरुषाचा परमधर्म आहे. लोक समजता की भक्ती मार्ग अगदी सोपा. सकाळी एकदा देवपूजा केली की झाली मग सुट्टी. काय, चला एकदा देवपूजेचं काम आटपून घेऊया म्हणजे आपण दिवसभर मोकळे. पण तसं नाही हो. देव देव्हाऱ्यात आहे, आपल्या आत आहे, आपल्या हृदयात आहे, आपल्या कृतीत, प्रत्येक कृतीत कानाकोपऱ्यात तो आपल्यासोबत आहे आणि बघत आहे, विसरू नका बरं का. जीव साधक आहे, सेवा स्मरण साधन आहे. श्रीकृष्ण साध्य आहे. भगवान विष्णूची भक्ती करणे पुरुषांचा परमधर्म आहे. लोक समजतात की भक्ती मार्ग अगदी सोपा. सकाळी एकदा देवाची पूजा केली की झालं, मग दिवसभर ईश्वराची आठवण नसते. ही भक्ती नव्हे. चोवीस तास देवाचे स्मरण राहणे ही भक्ती होय. देवाचं चोवीस तास स्मरण करणे म्हणजे देवपूजा करणे किंवा देवदेव करणे ही भक्ती नाही, तर काय देवाचं चोवीस तास स्मरण राहायला हवं. काय स्मरण राहायला हवं? की भगवंत माझ्या आत बसलेला आहे, तो माझी प्रत्येक कृती पाहत आहे, म्हणून प्रत्येक कृतीत भगवंताचा वास आहे. भक्तीत आनंद आहे, पण माणूस शरीराने भक्ती करतो, मनाने नव्हे. वाणीने देवाच्या नामाचा उच्चार करताना जर मन त्यात नडू नसून दुसऱ्याच कुणा विषयांचे चिंतन करीत असेल तर ते नामस्मरण व्यर्थ होय. मग संसारिक विषयात रमत आहे मन, केवळ शरीराने देवाची पूजा चालू आहे, तर अशा पूजेने काही आनंद मिळणार नाही. पूजेत क्रिया मुख्य नसते, भाव मुख्य असतो. सर्व विषयातून मन काढून घ्याल तर पूजेत आनंद येईल. सर्वेषाम विरोधेन ब्रह्मकर्म समारंभ. पूजेला बसताना प्रथम आपला भाव पक्का करा. पूजन करूनही जर देवाचे दर्शन झाले नाही तो दोष आपलाच आहे. पूजेनंतर पूजकाची अशी भावना असावी की माझे सर्व पाप नष्ट झाले, माझे सर्व दुःख नष्ट झाले, दुःख संपले, माझे दारिद्र्य संपले, मी कृतार्थ झालो अशी भावना झाली पाहिजे. सेवा पूजेत जर असा भाव आला नाही तर त्या कर्मात काही आनंद मिळणार नाही. सांसारिक विषयांना मनातून हकलून लावा. जोपर्यंत हे विषय मनातून जाणार नाहीत तोपर्यंत पूजेत काही आनंद मिळणार नाही. पूजा ही भावना आहे. भगवंताची पूजा तेव्हाच होईल की जेव्हा संसारिक विषयावरील प्रेम नष्ट होईल. भगवंतावर जर प्रेम करायचे आहे तर संसारिक विषयावरील प्रेम कमी झालेच पाहिजे. प्रेम गले आत अति सांकरी तामे दोन समाही. प्रेमाच्या अरुंध बोळीत दोघे सामावू शकत नाहीत. जगाचे बंधन तर तोडणार नाही तर ब्रह्मसंबंध जडणार नाही. संसारिक विषयाचा मोह हळूहळू सोडा. जग सोडून कुठे जाता येईल, जगण्याची गरज नाही. विषयांचा मोह सोडण्याची आवश्यकता आहे. विषयांचा मोह सोडण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा वर्णन करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.